राज्य परिवहन महामंडळाची बस बुलढाण्यातील मलकापूर आगारातून खानदेशातील कुरा गावाकडे निघालेली. सकाळी अकरा वाजताच्या सुमारास रस्त्यावर बस धावत असतानाच अचानक बसमधील तरुणी मोठमोठ्याने आरडाओरडा करू लागली. सर्व अचंबित झाले आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बुलढाणा येथील ही घटना आहे. ज्यावेळी बस मलकापूर आगारातून खानदेशातील कुरा गावाकडे निघाली त्यावेळी शहरातील तहसील चौकात पहिल्या थांब्यावर शनिवारी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास नम्रता निनाजी शिंगोटे ही तरुणी चढली. रेल्वे पुलाखालून मुक्ताईनगर रस्त्यावरून पुढे जात असतानाच त्या तरुणीने तिच्या जवळचा मोबाईल गायब झाल्याचा आरडाओरड करत आकांत तांडव केले. डॉक्टर व्ही बी कोलते अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या थांब्यावर गाडी थांबवून वाहक दीपक भीमराव लोखंडे यांनी नम्रता शिंगोटे हिची विचारपूस केली. त्यांनी संबंधित नंबरवर फोन लावला, तो रिसीव्ह झाला नाही. मग त्यांनी तरुणीची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र ती ऐकायलाही तयार नसल्याने वाहकाने एस टी पोलीस ठाण्यात वळविण्याचे चालकाला सांगितले. पोलीस ठाण्यात एस टीतील पन्नास ते पंचावन्न अबालवृद्ध प्रवाशांची डीबी पथकाने झाडाझडती घेतली, परंतु मोबाईल आढळून आला नाही. त्यानंतर पोलिसांनी दमदाटी देखील केली. तब्बल तीस मिनिटांच्या झाडाझडतीनंतर एस टीच्या नोंदी घेण्यात आल्या. निर्धारित मार्गावर एस टी रवाना झाली. यात प्रवाशांना मात्र अनाठायी मनस्ताप सहन करावा लागला. त्यातल्या त्यात कुठल्याही प्रकारची चूक नसताना एस टीचा तब्बल पाऊण तास खोळंबा झाला.